राहाता येथे छत्रपती चौकात महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच महात्मा फुले यांच्या जीवनावर अनेक मान्यवरांनी भाषणे केली.
आपण प्रत्येक जण त्यांच्यावरच बोलतोय, त्यांच्यावर बोलतोय, तो इतिहास आहे. तुम्ही प्रॅक्टिकल काय करणार आहे? तुम्ही प्रॅक्टिकल काही होत नाहीये. तर आज खरंच गरज आहे का सर्व तुम्ही महात्मे आहात आणि पुढच्या वर्षी फुलेंची, महात्मा फुलेंची असो, सावित्रीबाईंची असो, असं नाही का मग माईंची जयंती तर महिला आले पाहिजे, फुलेंची जयंती तर महात्माच आले पाहिजे, असं काही नाही. प्रत्येकाने ज्यांनी त्याने सावित्रीला, सावित्रीच्या मुलीला, सुनबाईला, सगळ्यांना आज गरज आहे का काळाच्या ओघात तुम्हाला महिलांना पुढे आणावं लागेल.
ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती आपण या ठिकाणी उत्साहामध्ये साजरी करत आहोत. जयंती साजरी करण्यामागे काही वेगळे उद्देश असतात. आपल्या पूर्वजांनी तत्कालीन समाजामध्ये समाज व्यवस्थेच्या बाजूने, व्यवस्थेच्या विरोधात जे काही चांगलं काम केलं आहे तो विचार या ठिकाणी प्रत्येकानं आत्मसात करावा, अशासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्व महापुरुषांच्या जयंत्या या ठिकाणी साजऱ्या करतो. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बाबतीत सांगायचं झालं, महात्मा फुलेंचा जन्म मुळात हा देश पारतंत्र्यामध्ये असताना त्या ठिकाणी झाला. महात्मा फुलेंचा जन्म झाला आणि त्यांना त्यांचं मातृत्व त्या ठिकाणी लगेच हरपलं गेलं आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्या सगुणाबाई यांनी या ठिकाणी केला. सगुणाबाईंचे विचार अतिशय चांगल्या प्रकारचे होते, समाजाला दिशा देणारे विचार होते. जसं शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंनी शिवाजी महाराज गर्भामध्ये वाढत असताना त्यांना स्वराज्याचे धडे दिले, अनेक चांगल्या गोष्टींचे धडे दिले आणि त्याचा परिपाक म्हणून आज शिवाजी महाराजांचा इतिहास आपण या ठिकाणी बघतोय. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं हे विचार पुढे घेऊन जात असताना महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, भारत देश एक विषमतेच्या रूढी परंपरेच्या जोखडाखाली त्या ठिकाणी गुंतलेला होता, अडकलेला होता आणि त्याच्यातून या समाजाला बाहेर काढायचं असेल तर या ठिकाणी निश्चितपणे एक चांगलं शिक्षण या समाजाला मिळालं पाहिजे असा विचार महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या ठिकाणी केला.
निमित्त एकत्र आलेलो आहोत. शेकडो वर्षानंतर आजही महात्मा फुलेंचं नाव आपण प्रत्येकजण अत्यंत आदराने घेतो, त्यांचं स्मरण करतो, त्यांच्या विचाराविषयी चर्चा करतो आणि त्यांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, अशा वेळेला आपण त्यांना अभिवादन करतो. महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे कार्य केलं तो काळ जो होता तो विज्ञानाचा अत्यंत अभाव असलेला काळ होता, शिक्षणाचा अत्यंत अभाव असलेला काळ होता. म्हणजे ही जी भारतीय समाज रचना होती यामध्ये प्रचंड भेदाभेद होता, स्पृश्य अस्पृश्यता होती, कर्मकांड होतं, जातीयवाद होता आणि विज्ञानाचा अभाव एका बाजूला, निसर्गावर अवलंबून आपली सगळी व्यवस्था होती. मुख्य शेती व्यवस्था ही निसर्गावर अवलंबून होती. आज जसं विज्ञानातून आपण मोटारींनी पाणी भरतो, धरणं झालेत, कालवे आहेत, या सगळ्या गोष्टींचा अभाव होता. एका बाजूला अशा आर्थिक परिस्थितीला तोंड देत जीवन जगत असताना दुसऱ्या बाजूला जे सामाजिक जीवन होतं ते अत्यंत अनिष्ट अशा रूढी परंपरांनी पूर्ण भरलेलं होतं आणि त्याच्या बाहेर कुणी जाऊ शकत नव्हतं, कुणी जाण्याचं धाडसही करू शकत नव्हतं. अशा काळामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांना त्यांच्या मित्राच्या लग्नामध्ये वरातीमध्ये जेव्हा बाहेर एक काढलं गेलं तेव्हा त्यांनी निश्चय केला की ही जी काही गोष्टी आहेत अनिष्ट, याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे. आणि त्यांनी त्यांचा स्वभाव मुळात बंडखोर, धाडसी, त्यांनी शिक्षणाचं महत्त्व समजून घेतलं. त्यांच्या पत्नी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की ज्यांनी या भारतामध्ये स्त्री शिक्षणाचे मुहूर्तमेढ रोवली, त्यांना प्रथमतः त्यांनी शिक्षित केलं आणि या रूढी परंपरांच्या विरोधात त्यांनी कार्य सुरू केलं. सर्व नागरिक, सर्व जनता, सर्व लोक ही एकच आहेत. कुणी उच्च नीच नाही आणि प्रत्येकाला समान अधिकार आहेत, प्रत्येकाला शिक्षणाचे अधिकार आहेत. अशा विचारातून सावित्रीबाई फुलेंनी महिलांची शाळा सुरू केली.
ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती ही साजरी करण्यात आली. ही जयंती समस्त माळी पंचमंडळी, समता परिषद राहता व माळीनगरचा राजा या संयुक्त कमिटींनी ही जयंती आज साजरी करण्यात आली. या जयंतीसाठी राहता शहरातील सर्व समाज हा उपस्थित होता. याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे व त्यांना धन्यवाद देतो.
या प्रसंगी अध्यक्ष मच्छिंद्र बनकर, उपाध्यक्ष संदीपजी गाडेकर, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, धनंजय गाडेकर, राजेंद्र निकाळे सर, विजय मोगले, चेतन गाडेकर, ॲडव्होकेट नारायण कारले, मुकुंदनाना सदाफळ, सर्जेराव मते सर, भीमसेन गाडेकर, पप्पूभाऊ बनसोडे, शिवाजी अनाप, सुनील गाडेकर, साहेबराव गाडेकर, साहेबराव निदाने, शिवाजीराव बनकर, नंदुभाऊ ताजने, तुषार सदाफळ, रणजित ससाने, गाडेकर सर, विशाल गाडेकर विधाटे, गुड्डू बनकर, राजेंद्रजी गाडेकर, दिलीप मंडलिक, गणेश निकाळे, भीमराज निकाळे, राजेंद्र पाळंदे, राहता शहरातील सर्व माळी समाज बांधव व सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. R Shirdi news, Rahata.